आजचा मैदान भंडारकवठा महासिद्ध देवालय यात्रानिमित्त कुस्ती मैदान भंडारकवठा येथे.
या ठिकाणी स्टेजवर होत आहे. विलास तोडवे प्लीज मंदा मंजूर
हा, कुस्तीबाजला बक्षीस आलेला आहे 100 रुपयाचा.
महादेव सावकार या सर्व
कमळे यांच्याकडून 100 रुपये. हो, हलगेवाले थांबा, हलगेवाले झांजवाल्याला घेऊन चला. हा बिराजदार साहेब, शेवटपर्यंत जायचं नाही तुम्ही. एक नंबरची कुस्ती तुमची आहे. नाव सांगा तुमचं. चंद्रकांत येलगुंडे यांच्याकडून सिद्धराम कारभारी पैलवानला 100 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. हा, पंच नावं घेतलेलं पंच कमिटी चला, 10 पंच आहेत, 10 पंच चला ताबडतोब. 100 रुपये, 200 रुपये. हो हो, वा, शाबास शाबास. हो हो हो, वाजव की टाळ्या जरा, टाळ्या वाजव टाळ्या. ए पलीकडचा मार्का इकडे रे. नाही कुस्ती झाले, उडी मार मार उडी. शाबास आहे, शाबास शाबास. इकडे माझ्याकडे, माझ्याकडे इकडे उडी मार, इकडे उडी मार, चाल इकडे मार उडी इकडं. शाबास शाबास. वाजवा की टाळ्या जरा, टाळ्या वाजवा आणि घाला खिशात हात जरा त्या बक्षीस बारक्याला.
हॅलो, या असं कमिटीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
वा, दिलीपरावजी माने मालक यांना मानाचा फेटा शोभा लागलेला आहे. माजी आमदार दक्षिण सोलापूर. आपल्या शुभास्ते मल्लयुद्ध भूमीचं पूजन संपन्न झालं आणि भजन तात्या मरेवाले तुझा जोरदार आलाय तर चल तात्या, चला ए चल तू तिकडं चल पटकन, तुझं सांग 200. चला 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 पटकन.
या ठिकाणी आप्पासाहेब सावकार बबलेश्वर यांचाही सत्कार या ठिकाणी होतो आहे. तो सत्कार त्यांनी स्वीकारावा असा मी कमिटीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आहे.
ज्ञानो होनमाने. चला एक मिनिट थोडं थांब. हो हो, ते कुस्तीकडे घ्या, चांगली कुस्ती आहे घ्या. चला इकडं एक मिनिट चला. दोघाला दोन्ही हातात धरा, दोघाला दोन्ही हातात धरा. हा सांगा नाव, चिठ्ठीमध्ये नाव आहे. किशोर कनले हात वरती करायचा आहे आणि कोळे पैलवान हात वरती करायचा आहे. चालू करा कुस्ती. किती रुपये? 300 जाएगा, 400. चालू करा. ए मारे, काय झालं? झाले का कुस्ती? बक्षीस गोळा कर. चल शाबास आहे. परांड्यावरून आलाय, खिशात हात घाला, त्या बारक्या पैलवानाचं कौतुक करा जरा. बक्षीस गोळा कर जरा माळी.
नागेश आमसे हात वरती करायचा. कुठला आमसे? आटपाडी. पण तब्येत काय दिसेना आटपाडी सारखं. परमेश्वर कोळी मंद्रुप विठ्ठल बनगर वस्ताचा पट्टा चालू करा पलीकड. जय मल्हार ताले बरोबर का? चालू करा कुस्ती. भरलं का? शंकर गोट्याळ, शंकरलिंग गोट्याळ तुझं नाव आहे का? वा, गोट्यासारखंच आहे नाही का? आणि मळसिद्ध घाटे आला का मळसिद्ध? ती तुला हुडकतो तू मला हुडक. चल तिकडं. दिले की त्याला, त्याला दिलं जा. चला ए आटपाडीकर इकडे करतो ना कुस्ती. चल चल चल. एक चल. 1 2 3 4 5 6 7, 7 कुस्त्या 7 पंच. वा, काय बघा निर्णय. मारुती बापू वाकड्यांचा पट्टा. ती काय पडलेलं होय नाही ना, नाही नाही झालं नाही ना, काय नाही. निघाला मुंडी खाली घालून. नाही बी कायच म्हणणार नाही त्याला, मान्य आहे कुस्ती झाली. आपण काय करायचं, बरोबर आहे का नाही? हा चला. मारुती बापू वाकड्यांचा पट्टा विजय झाला मंगळवेढा. जय मल्हार ताळी. आणि रंगलेला कुस्तीचं मैदान भंडारकवट्याचं मैदान. याचे देही याचे डोळा असा सुंदर सोहळा रंगलेला आहे. तीर्थक्षेत्र ग्रामदेवा श्री शिवयोगी महासिद्ध देवाचे भरात माघ पौर्णिमेच्या यात्रेच्या निमित्तानं आज 12 फेब्रुवारीला विराट कुस्त्याचं मैदान. तात्या मरेवाले मंद्रुप विठ्ठल बनगर बस्ताचा पट्टा आणि विशांत कोळी सोरेगाव. वा, लावा लावा माझ्यासमोर लावा. चालू करा. सोरेगावचं कसला बघू द्या मला. पहिल्यांदाच नाव ऐकतोय सोरेगावचं, म्हणजे सोरेगावचं नाव ऐकलं पण पहिलवान.
हॅलो
चालू करा.
हॅलो हॅलो
बोला बोला.
हॅलो. मंजुनाथ कुगणे सावकार यांच्याकडून कुस्ती कमिटीसाठी 7000 रुपये आलेले आहे. त्यांचंही या ठिकाणी मी कुस्ती कमिटीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
वाह, शाबास आहे. सागर मरेवाले हातवरती करायचा आहे आणि शंभूराजे क्षीरसागर हातवरती करायचा. चालू करा. 400 रुपयाच्या कुस्त्या बघा कोण घेत ती. ए पा, ज्यांच्या कुस्त्या लागलेल्या नाहीत आपण स्टेजच्या पाठीमागे या मोठ्या कुस्त्या जोडायचं काम चालू आहे.
मैदानामध्ये जेवढ्या कुस्त्या तेवढ्याच पंच या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्व पंचाच्या कुस्तीवर नियंत्रण ठेवायचं आहे.
बसवराज लखन्ना कमळे, बसवराज लखन्ना कमळे यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक झालं आणि 100 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीसाठी. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. बोला, कुस्ती झाली का? शाबास आहे. चला चला पलीकडे तिकडं. हो हो, बाबा बाबा, सोरेगावचं दाबून मारतय.
सोरेगावचा पैलवान चेंगरा लागलाय खालच्याला, डावाचा पत्ता नाही बरं का त्याला, दाबा लागलाय निबार. शाबास. हो हो पलीकड कुस्ती लक्ष. क्षीरसागर आक्रमक झाला. शंभूराजे क्षीरसागर. ओ पंच इकडे लक्ष ठेव का, नाहीतर ते मॉडेल काय तर. शंभूराजे क्षीरसागर कुस्ती कर. धर्म पर मिटाने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. शंभूराजे क्षीरसागर विजय झाला पलीकड.
हॅलो,
बोला, घ्या नावं घ्या, बक्षीस दिले नावं घ्या त्यांची.
सोमशंकर जंगलगे यांच्याकडून 5000 रुपये, भाग्यलक्ष्मी पतसंस्था 5000 रुपये, MD Kamble sir 5000 रुपये, राधा ज्वेलर्स 5000 रुपये, अमशीद अल्बाने सावकार 5000 रुपये, महादेव सिद्धप्पा तळले सावकार 5000, भीमाशंकर बबलेश्वर सरपंच भंडारकवठे 5000, विठ्ठल बाबुराव पाटील 5000, सुभाष कोटगोंडे 5000, महालक्ष्मी पतसंस्था 5000, मल्लप्पा चडचन अडत यांच्याकडून 5000, शोभाश्री पतसंस्था 5000, मलगी हत्ताळे सावकार 5000. या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी कुस्ती कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.
हो एक मिनिट. राजेश तोडेवाले हात वरती करायचा. धाराशिव हातलाई कुस्ती संकुल सुधीरण्णा पाटीलचा पट्टा आहे. आणि पवन नायकोडे कुठला तू? हातोर अशोक कनाबोड्याचा पट्टा. चालू कर कुस्ती. सिद्धेश्वर केसरी सोलापूर अशोक कनापोडियार हत्तोर यांचा पट्टा लढा लागलेला आहे. हो चालू करा कुस्ती.
या कुस्तीसाठी आलेल्या सर्व पैलवान आणि प्रेक्षकासाठी या ठिकाणी महाप्रसाद आणि पाण्याचं वाटप बसवराज लाईने यांच्याकडून त्यांच्या मित्रमंडळ परिवाराकडून या ठिकाणी महाप्रसाद आणि थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांचं मी कुस्ती कमिटीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार.
वा. आणि सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष मान्य श्री नागेश विठ्ठल कोळी यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक आणि 100 रुपयाचं बक्षीस. सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष. ए पा सगळे पैलवान वस्तात, कुस्ती कोच नोंद घ्या. कुस्त्या मोठ्या जोडायचं काम तिकडं चालू झालंय. कोण राहिलं असेल पुन्हा विचार केला जाणार नाही. हा शेवटचा पुकार. मी राहिलो उशिरा आलो चालणार नाही. हा पाहुणा बिवणं हे लांबना आलो, दारात आलो, गेलतो होतो आलतो झोपलो होतो चालत नाही. आता चला ताबडतोब तिकडे कुस्त्या जोडायचं काम चालू आहे बरं का. आता पाहुण्याच्या घरी जाऊन बसलो होतो, लय लवकर आलतो, चालणार नाही. चला हो शामराव बरगुडे असतात, लक्ष द्या. डेंजर पोस्टर मध्ये कुस्ती आहे. हा लहाने गुरुजी मोबाईल बघू नका आजच्या दिवस. हो हा वा मूछ होतो. हा मंद्रुप विठ्ठल बनगर वस्ताचा पट्टा नितीन चव्हाण आणि ह्या होम बंद पट्टे कुरुलचं पोरगान सराव करतो श्रीकृष्ण आखाडा सोलापूर भरत मेकाले वस्ताचा पट्टा असल हिरा.
हॅलो, भंडारकवठेचे सुपुत्र प्रथमेश दादा पाटील युवा नेता यांच्याकडून भंडारकवठे कुस्ती कमिटीला 11,000 रुपये दिल्याबद्दल त्यांचं मी कुस्ती कमिटीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो.
वा, कोणाच नाव सांगा त्यांचं. प्रथमेश पाटील आले का इथं? कुठं प्रथमेश पाटील युवा नेते? हात वरती करा जरा. प्रथमेश पाटील युवा नेते शबास आहे. युवा नेते असे असावे लागतात. हा वसंतराव पाटील जे चिरंजीव आहे ते कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर संचालक. वा, असे युवा नेते असावे लागतात. नाहीतर युवा नेते काय काय करतात माहिती आहे तुम्हाला. महेश काय नाव करले, कुठला कुंभारे. वा. आणि शांतेश पाटील हत्तोर, अशोक कनबोडियारचा पठ्ठा, गेनसिद्ध आमसे आणि शंभू शिंदे. हा चालू करा पलीकड. गुरुजी, ओ गुरुजी तुम्ही थांबा मध्ये. दंडाचा आवाज आला. भाग माझ्या दंडात ताकद किती आहे? दंड वाजवणे म्हणजे समोरच्याच मानसिक खच्चीकरण करणे, ही एक सायकोलॉजी आहे. हो बोला. बाळकृष्ण शेळके शबास हरावाडे. हो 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 वा, टाळ्या बंद टाळ्या. काय कुस्ती आहे, काय तब्येत आहे बाळकृष्ण धान्या वाघाना. पुन्हा कुस्ती चालू झाली. बाळकृष्ण शेळके अतिशय नम्र पैलवान आणि संतोष हरुगिरी कर्नाटक. मोळी धरली होती पण मानेवरती फिरला, डोक्यावरती फिरला म्हणून पंचानं कुस्ती दिली नाही.
हॅलो, महाराज आयवळे जरा मासिद मंदिरकडे लवकरात लवकर जावे.
बोला बोला. अरे धूर कोणी केला मुद्दाम?
हॅलो पारंबाई वळे महासिद्ध मंदिरकडे होगो.
चला सुलेमान शेख आलाय का? सुलेमान अजय नागणे आलाय का? अजय नागणे. प्रकाश आयवळे चला. मनोज कनापुडे यार मैदानात खेळते का नको? नको म्हणते ते. रोहिणी बरोबर खेळता मग. हो वा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हराळवाडी आणि मनोज कनापुडे चला. महेश बिराजदार आलाय का? दिगंबर जमदाडे गंगावेस तालीम चला. हो देवधर जगताप आलेला आहे आणि विश्वतेज कोंडकर चला. विश्वतेज कोंडकर मैदानात या. विश्वतेज कोंडकर दुसरा पुकार. संतोष बिराजदार तेलगाव हात वरती करायचा आहे आणि विकास पाटील दही. दिगंबर जमदाडे आला. महेश बिराजदार चला. ए दिगंबर जरा वारमाप कर, फिर का सांगू सगळं मी वाजवतो फिर जरा. दिगंबर जमदाडे गंगावेस तालमीतला पैलवान आलेला आहे. महेश बिराजदार चला. आला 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 महेश बिराजदार आला. वाजवा की टाळ्या. याच गावचा अस्सल हिरा म्हणतात त्याला. हनुमंत पुजारी वस्तादचा पट्टा. महेश बिराजदार भंडारकवठे. वा शाबास वा. आता हलगेवाल्याला करंट आला बघा. शाबास. चालू करा कुस्ती, कुस्ती सुरू करा. हनुमंत पुजारी वस्ताद, हनुमंत पुजारी वस्ताद हा महेश आलाय आणि त्याला जमदाडे आला. ही कुस्ती लावून घ्या अगोदर. महेश बिराजदार अप्पर काढायचा आहे. अप्पर काढ. आता कुस्ती लावली जाईल. महेश बिराजदार याच गावातला शरीरात भंडारगडला सरा करतो. तेलगावचा पैलवान आहे महेश बिराजदार. चला कुस्ती बघा. बोला इकडे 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 बघा. हा वा किती आहे? 500. तुमच्याकडे सगळ्या 500 नोट असतील मला माहिती आहे. डीवायएसपी साहेबांकडून 500 रुपयाचं बक्षीस बबलू होनमाराला. आमशी जिवरे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आणि 100चं बक्षीस द्या बबलू. चला.
हो चला. कनाबोडियार हात वरती करायचा आहे. कनाबोडियार सभास आहे. प्रकाश आयवळे हात वरती करायचा आहे. एक मिनिट. प्रकाश आयवळे हरावाडे आणि मनोज कनाबोडियार हात वरती करायचा आहे. शिव वाडोळे यांच्याकडून बबलू होनमानेला 200 रुपयाचा बक्षीस. बबलू बक्षीस घेऊन जा. लक्ष्मीकांत बिराजदार आता नाही, लक्ष्मीकांत बिराजदार आपण मैदानात यायचा आहे. आणि तुषार भोसले खेड आपण मैदानात या. अहिल्या लवटे आक्रमक झाली. मोळीरावाची पकड चालू झाली. धनगरी ओव्या म्हणाव्या कुणी या अहिल्या लवटेना. धनगरी ओव्या चांगली म्हणते पोरगी ही अहिल्या लवटे. टाळ्या वाजवा टाळ्या. शबास कब्जा घेतलेला आहे तिनं अहिल्या लवटेना. विजय होणाऱ्या पैलवानला कॉन्ट्रॅक्टर गुरुनाथ मार्के यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस. बबलू बबलू कुठं आहे? हा बक्षीस गोळाकार बोला. कैलासवासी बसवराज कुगडे सावकार यांच्या स्मरणार्थ कुस्ती लागते. संजय कुगडे, चला जाऊ तुम्ही, चला. संजय कुगडे कुस्ती लावताय. हा नावा सांगतो, एक मिनिट. या ठिकाणी आहे कुस्ती यांची. सुलेमान हात वरती करायचा आहे. हो, आणि अजय नागडे मंगळवेढा हात वरती करायचा आहे. सुलेमान शेख कामती युवराज कारंडे वस्ताचा पट्टा. अजय नागडे हात वरती करायचा मंगळवेढा. मारुती बापू वाकडे वस्ताचा पट्टा. आणि इकडे अहिल्या लवटे विजय झाले. वाह माडा. अक्षय गुजरे वायरमॅन यांच्या बघा. अक्षय गुजरे वायरमॅन यांच्याकडून 100 रुपये माझ्या कॉमेंट्रीसाठी. अक्षय गुजरे वायरमॅन यांच्याकडून 100 रुपये माझ्या. लक्ष्मीकांत बिराजदार आणि तुषार भोसले, जरा घ्या गोष्टीमध्ये मध्ये घ्या. चला पण आला बघा तिकडं आला. चला चला इकडं या साईडला, या साईडला चला इकडं. हो फोटोग्राफर, हो फोटोग्राफर साईडला जावा. युट्यूब मध्ये काय दाखवाय तुमचं, काय दाखवाय युट्यूबला?
हा जरा बाजूला होऊन काढा की फोटो. चला लक्ष्मीकांत बिराजदार हात वरती करायचा भंडारकवठे. हनुमंत पुजारी वस्तादचा पठ्ठा आणि तुषार भोसले हात वरती करायचा खेळ. हा वा. कुस्तीकर दशरथ कुस्तीकर चार. पुजारी वस्ताद ती कुस्ती कोणा हस्ते लागते बघा. मुळे आलेला आहे आणि नागनाथ पैलवान आलेला, नागनाथ शिंदे सोलापूर, राहुल मुळे. हो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लक्ष्मीकांत बिराजदार विजय झाला. हनुमंत पुजारी वस्तादचा पट्टा भंडारकवठे. भागवत बिराजदार यांच्याकडून लक्ष्मीकांत बिराजदारला 100 रुपयाचं बक्षीस. हनुमंत पुजारी वस्ताद यांच्याकडून 100 रुपये लक्ष्मीकांत बिराजदार. हो सांगा. श्यामराव बुरगुडे यांच्याकडून 100 रुपये लक्ष्मीकांत बिराजदारला. हे लक्ष्मीकांत घ्या घ्या ते द्या देवाला बक्षीस द्या ते द्या. चला चंद्रकांत कमळे यांच्याकडून 100 रुपये लक्ष्मीकांत बिराजदारला. बोला थांबा. राहुल मुळे आलेला आहे धाराशिव आणि नागनाथ शिंदे आलेला आहे सोलापूर. कुस्ती पाहुण्यांच्या शुभ हस्ते लागणार आहे. रंगलेला कुस्तीचा मैदान, भंडारकवट्याचा मैदान. क्रीडा शिक्षक बाबूराव इकडे चालतो. क्रीडा शिक्षक बाबूराव पुजारी सर यांच्याकडून लक्ष्मीकांत बिराजदारला 1000 रुपयाचं बक्षीस. दे त्याला बक्षीस. चल प्रथमेश पाटील यांच्याकडून 500 रुपये लक्ष्मीकांतला हितार आहे. चल तुझं बक्षीस दे. तुझं 500 कुठे? हा चल. हो चला. या गावचे सरपंच मान्य श्री भीमाशंकर बबलेश्वर सावकार आपण मैदानात 500 रुपयाचं बक्षीस आलेला लक्ष्मीकांत. प्रकाश कुसुरेचा बक्षीस आलेला आहे. प्रकाश कुसुरे. नागराज शिंदे आलेला आहे. राहुल मुळे आलेला आहे. सोलापूर विरुद्ध धाराशिव अशी कुस्ती लागणार आहे. शाबास.
शाबास, शाबास. लक्ष्मीकांत बिराजदार विजय झाला. याच गावात अस्सल हिरा.